आत्ताच तुळशीचे लग्न झाले आहेत आणि हिंदू धर्मामध्ये तुळशीचे लग्न लागली की लग्न सराईला सुरुवात होते. थोडक्यात लग्न समारंभ तेव्हापासून चालू होतात. पण आपल्याला पडणारा प्रश्न म्हणजे बघा, तुम्ही अनेकदा ऐकलेले असते आपले आजोबा, आजी, पणजोबा किंवा आई वडील किंवा आजूबाजूची थोर मंडळी यांच्याकडून की लग्न आणि घर एकाच वर्षी करू नये. तर का बरं अशी ही लोक म्हणत असतील किंवा का करत नाहीत एकाच वर्षी लग्न आणि घर? काय कारण असावे? ती अंधश्रद्धा आहे की श्रद्धा? याचीच उत्तरे आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही गोष्टी जर आपण पाहिल्या तर आपल्या संस्कृतीमध्ये परिवर्तन होत गेलेले आहे आणि आधुनिक काळामध्ये आपण जगतोय. आत्ताची जीवनशैली आणि पूर्वीची जीवनशैली यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे काही गोष्टी बघताना आपण अंधश्रद्धेच्या पॉइंट ऑफ व्ह्यू विचार करायला नाही पाहिजे. आता हा जो मुद्दा आहे, एकाच वर्षात घर आणि लग्न मुलाचे किंवा मुलीचे करायचे नाही अशी एक प्रथा आहे. तर लक्षात घ्या, हजार वर्षापूर्वी किंवा दोन हजार वर्षापूर्वी किंवा आठशे वर्षापूर्वी, पाचशे वर्षापूर्वी असा मीडिया वगैरे काही नव्हता. एक गावे गावे वसलेली असायची. एखाद्या मुलीचे किंवा मुलाचे लग्न करायचे झाले तर तेव्हा दोन चार लोकांना एकत्र येऊन लग्न करत नव्हते, भरपूर गावालाच बोलवायला लागायचे. त्यामुळे एवढा मोठा खर्च व्हायचा की त्या व्यक्तीला प्रत्येक माणसाची फायनान्शियल कंडिशन सेम नव्हती. मोठ्या मोठ्या लोकांचे प्रॉब्लेम नव्हता, पण सर्वसामान्य जनतेला एकदा जर एक वर्षामध्ये घर बांधले तर घराचा खर्च एवढा मोठा असे की परत पीक आणि सीझन घेऊन पैसे साठायला वेळ लागत होता. त्यानंतर मग त्या मुलीचे किंवा मुलाचे लग्न करण्यासाठी जे आहे ते पैसे साठवून गाव जेवण घालणे, मोठे लग्न करणे हा प्रकार होता. तेव्हा फायनान्शियल पॉइंट ऑफ व्ह्यू ह्या दोन गोष्टी वर्षभरात एकाच वेळा करू नये असा प्रघात पडला, कारण हे शक्य होत नव्हते. त्यामुळे आत्ताच्या काळामध्येही असेच होतंय, लग्न आणि घर एकाच वेळेला करू नये वगैरे. आता असे काही नाही. नॉर्मली सगळ्यांना पगार मिळतो, बँक बॅलन्स असतो किंवा एवढं मोठं लग्न करतच नाहीत. एक कोर्ट मॅरेज होतं, एक रिसेप्शन होते, त्याचे विषय संपला. त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये घर जे आहे ते आपल्याला स्वतःला पूर्णपणे पैसे द्यायला लागत नाही, लोन वगैरे मिळून जातं, त्यातून होतं. त्यामुळे अशा काही अंधश्रद्धा आहेत त्या क्रॉस व्हेरीफाय करून बघायला पाहिजेत की आत्ताच्या काळाची गरज आहे.
टाईम आत्ता खूप महत्त्वाचा, त्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये काम कसे करावे ह्याचे प्लॅनिंग करावे आणि थोडे जरा पूर्वीची जे चाललेली समाज परिस्थिती, आत्ताची परिस्थितीचा विचार करून अशा गोष्टींचं अवलोकन करून आपण निर्णय घ्यावा. तर एकाच वर्षात घर आणि लग्न करू नये हे शंभर टक्के आत्ताच्या परिस्थितीला अयोग्य आहे. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही आत्ताच्या परिस्थितीला एका वर्षात घर आणि लग्न बिंदास्त करू शकता. ह्यात कुठलीही अंधश्रद्धा नाही किंवा श्रद्धा नाही. ती एक फायनान्शियल परिस्थितीची घटना होती की जी पूर्वी त्यांना ते परवडत नसल्यामुळे, एका वर्षात दोन गोष्टी करता येत नसल्यामुळे फायनान्शियली दृष्टिकोनातून म्हणून ते लोक एका वर्षाला असे दोन कार्य करत नव्हते, घर आणि लग्न. परंतु आता मुबलक पैसा लोकांच्याकडे आहेत, त्यामुळे एका वर्षात घर आणि लग्न तुम्ही करू शकता. यातून हेच निष्पन्न होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. धन्यवाद.